नमस्कार, M P S C revision या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्राचा पठारी प्रदेश हा एक महत्त्वाचा टॉपिक आज आपण बघणार आहे. याच्यामध्ये आपण महाराष्ट्राचे पठार हे भेगीय ज्वालामुखीचे उदाहरण आहे. त्याची निर्मिती भ्रंशमूलक उद्रेक होऊन लावारसाच्या संचयामुळे झालेली आहे. महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशाची निर्मिती कशी झाली ह्याच्यावरती आयोगाने बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा शहाऐंशी टक्के भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राचा जो भाग आहे त्याच्यामध्ये दख्खनचं पठार किंवा दख्खनच्या पठाराचा भाग हा शहाऐंशी पर्सेंट येतो. तसेच पठाराची पूर्व पश्चिम लांबी ही सातशे पन्नास किलोमीटर आहे, तर पठाराची उत्तर दक्षिण लांबी ही सातशे मीटर आहे. म्हणजे सर्वसामान्यपणे चारशे पन्नास मीटर ही महाराष्ट्राच्या पठाराची उंची आहे. आणि इथं सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की महाराष्ट्राच्या पठाराची पूर्व पश्चिम लांबी ही पठाराच्या उत्तर दक्षिण लांबीपेक्षा जास्त आहे. बऱ्याचदा आयोगाचा हा कल राहतो की तो पठाराची उंची कमी किंवा जास्त ह्याच्यामध्ये आपला गोंधळ उडवला जातो. महाराष्ट्राच्या पठारामध्ये महाराष्ट्राच्या पठाराची पूर्व पश्चिम लांबी ही उत्तर दक्षिण लांबीपेक्षा जास्त आहे. सर्वसामान्य उंची ही चारशे पन्नास मीटर आहे. महाराष्ट्राच्या पठाराची उंची किती आहे ह्याच्यावरही आयोग नेहमी प्रश्न विचारते. तसेच उंची पूर्वेकडे कमी होते, सर्वसामान्य उतार हा आग्नेयेकडे आहे. म्हणजे उताराचे म्हणजे पूर्वे उंची ही पूर्वेकडे कमी होत जाते. हे विधान ही बऱ्याचदा आयोगाने एम पी एस सीच्या प्रश्नांमध्ये विचारलेले दिसून येते. महाराष्ट्राच्या पठारांमध्ये मग महाराष्ट्रामध्ये असे अनेक पठार आहेत, त्यातले काही पठारं ज्यांची आपण नावे पण आता इथं बघणार आहोत. तसेच पठारांची स्थानिक नावे काय आहेत त्या त्या भागामध्ये आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काय नावे आहेत हे आपण तिथं बघणार आहोत. पठारांची स्थानिक नावे. खानापूरचे पठार, खानापूरच्या पठाराला सांगली सांगली येथे येते. सांगलीतलं सगळ्यात प्रसिद्ध पठार कुठलं आहे तर खानापूरचे पठार. पाचगणीचे पठार सातारामध्ये येते. औंधचे पठार सातारामध्ये येते. बऱ्याचदा आपला गोंधळ उठतो की औंधचे पठार कुठे आहे, पुण्यामध्ये आहे की सातारमध्ये आहे, तर औंधचे पठार हे सातारमध्ये आहे. सासवडचे पठार हे पुण्यामध्ये आहे. मालेगावचे पठार हे नाशिकमध्ये आहे. अहमदनगरचे नगरमध्येच आहे. तोरणमाळचे नंदुरबारमध्ये आहे. तळेगावचे वर्धामध्ये आहे. गाविलगडचे अमरावतीमध्ये आहे. बुलढाण्याचे पठार बुलढाणामध्ये आहे. यवतमाळचे पठार यवतमाळमध्ये आहे. कान्हूर हे पठार अहमदनगरमध्ये आहे. बऱ्याचदा आयोगाने ह्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे की कान्हूरचे पठार कुठे आहे, तर ते अहमदनगरमध्ये आहे. कास पठार सातारा, मांजरा लातूर, उस्मानाबाद, काठी धारवाड नंदुरबार, जतचे पठार सांगली. बघा सांगलीमध्ये आणखी एक पठार आहे, कुठलं तर खानापूरचे पठार. आरवी पठार हे वर्धा व नागपूर येथे आहे. चिखलदरा पठार अमरावती येथे आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशाचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.